सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ फिरतायत की डिसेंबरमध्ये कापसाचे भाव 10,000पर्यंत जाणार, तर ते सगळी चुकीची माहिती आहे. CCIनं जो आपल्याला भाव ठरवून दिलेला आहे तो आहे 7,700 रुपये आणि सध्या मार्केटला भाव मिळतोय 6,800 ते 7,100-200 पर्यंत. आणि एकंदर जी केंद्र सरकारनं बाहेरच्या देशातून कापसाच्या आयातीला खुली सूट दिली आहे, त्यामुळं आपल्या देशातील मार्केटवर त्याचा थेट परिणाम होतो आहे. त्याचबरोबर अमेरिकेनं लावलेलं टेरिफ, त्याच्यामुळं कापड निर्यात न होणं याचा सुद्धा फटका बसतो आहे. एकीकडे प्लस पॉईंट म्हणजे उत्पादनात झालेली घट, परंतु उत्पादनात घट असली तरी सुद्धा आयातीला दिलेली खुली सूट, या दोन गोष्टीमुळे ते सगळं बॅलन्स आहे. सध्या आवक वाढतीये बाजारामध्ये, पण भाव स्थिर आहेत. ही जमेची बाजू असली तरी ते भाव 8,000च्या पुढे जाणं गरजेचे आहे, शेतकरी जगवायचा असेल तर. परंतु केंद्र सरकारचं धोरण हे शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे. सरकारचं धोरण हे कापूस उत्पादकाचं मरण ठरतं आहे आणि म्हणून डिसेंबरमध्ये हमी भावाच्या अवतीभोवती किंवा हमी भावाच्या 300-400 500 मागं अशा पद्धतीचेच भाव असणार आहेत, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. विनाकारणच्या व्हिडिओंच्या अफवांना बळी पडू नये. धन्यवाद.